रविवार दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते खटाव गावातील ग्रामदैवत श्री सोमेश्वर तीर्थक्षेत्र ब वर्ग विकास योजनेतील भव्य भक्तनिवास सभामंडप, सोमेश्वर मंदिर व अन्य विकास कामांचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा माननीय शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी श्री दूरदुद्देश्वर हिरेमठ संस्थान बेळंकी यांच्या मंगल पूजनानं संपन्न झाला. त्याचप्रमाणे खटाव गावातील खटाव मंगसुळी रस्ता तसेच खटाव केम्पवाड रस्ता, त्याचप्रमाणे गावातील श्री सोमेश्वर पालखी मंदिर व रस्ता तसेच खटाव आरगला भेट जोडणाऱ्या रस्त्याचे अशा एकंदर चौसष्ट कोटी खर्चाच्या विकास कामाचा उद्घाटन सोहळा व पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार, कौतुक, कृतज्ञता सोहळा सर्व गावकऱ्यांच्या हस्ते व लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा बेडगे, चेअरमन बाळासाहेब वन्ननावर यांच्या शुभ हस्ते झाला. या भव्य सोहळ्यास मिरज पूर्व भागातील सलगरे, शिंदेवाडी, लिंगणूर गावचे सरपंच, माजी सभापती पंचायत समिती मिरज इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व ग्रामस्थ व महिला भगिनी उपस्थित होते. संपूर्ण सोहळ्याचं सूत्रसंचालन श्री लांडगे यांनी केले. प्रास्ताविक व स्वागत माननीय प्राध्यापक बिळुरे यांनी केले, तर आभार माननीय ॲडव्होकेट श्री अण्णासाहेब पुजारी यांनी मानले. यावेळी बोलताना खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी सांगितले की मिरज पूर्व भागातील कर्नाटक सीमेवरील शेवटचं गाव असलेल्या खटाव गावाला मोठ्या प्रमाणात निधी देऊन नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी हे गाव विकासाच्या नव्या प्रवाहात आणले. त्याची पोच पावती म्हणून येणाऱ्या वि- आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांपेक्षा खटाव गावामधून सर्वाधिक्य मताधिक्य नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना देण्यात येईल.